जय हिंद, जय श्रीराम सगळ्यांना. आणि आता सकाळी झाली, आता उठलोय मी. आता वाघरी बाय बघा काय करतं.
Good morning everyone.
आंघोळ केली बोल.
आंघोळ बिंघोळ झालेलं आहे आता. आता आम्ही कार्लेला चालू झालो आहे दर्शन करायला.
आमची झाली, याची झाली आहे. आता हे बघू शकता, मी बघू शकता सकाळचा, सकाळपासून पाणी पडतं. आपण तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवतो आता. तर आम्ही आईच्या मंदिरात जाणार आहोत. दादू बघा डिप्रेशन मध्ये कसा बसले.
डिप्रेशन.
हो, व्ह्यू बघू शकता. फुल धुका धुका आहे, भारी आहे, मजा यायला का वरती? म्हणजे वरती भारी मजा आहे, धुका पडले. इथल्या इथल्या चल बघ. हे बघ. बघू शकता, मस्त पाऊस बीस पडता. फुल धुका बिका आहे. आम्ही आता तयारी बियारी करू सगळी, एक एक करू, उठू, नंतर मग डायरेक्ट एकविरेला. चला भेटू आंघोळ बिंघोळ करून. चला आता आपण निघलेलो आहो बंगल्यावाल्या आईच्या दर्शनासाठी. हे बघा विला. आता तुम्हाला नंतर नंतर दाखवता, आल्यावर टूर दाखवता विलाचा. सगळी निघल्या दर्शनाला. आता अंग बिंग धुवून झाले, लेट झाला आमचा रात्री, मजा जाम मजा केली म्हणून. चला आता चालत चालत तुम्हाला दाखवता काय जाम मजा करू आपण. पाणी पडतं इथं. आणि आगरी भाया आपला छत्री पकडायला आज दादू शेठ. मग आता थेट आपण आता इकडे जाणार आहोत, दर्शनाला जाणार आहोत. बघा पाऊस, व्ह्यू बघा, व्ह्यू बघा इथले. चला आता आगरी भाई, तू काय बोलशील आता?
आता काही नाही बोलणार आहे.
दर्शनाला जातो काय?
आता आम्ही दर्शन करून येतो.
आणि फुल व्हिडिओ व्हिडिओ येईल काय?
आता व्हिडिओ घेणार आहे त्याचा हे ते
पायथ्याशी बिथ्याशी सगळं काय?
हा. आणि त्याच्या हे, थोडंसं मला रात्री थोडा घाबरलो होतो मी.
तर आता आता पुले आहे काय? भारी वाटते काय?
हा, आता मी दर्शन.
चला आता दर्शनाच्या तिथं भेटू, पायथ्याशी भेटू. चला.
आता चालू गेले आम्ही चढायला. बघू शकता, हे बघा, हे असे भक्त असतात, म्हणजे का नवस असतं काय असतं ते पूर्ण करण्यासाठी. चला, आता पोहोचू आपण. हे बघा, इथं पण आहे. आता एकवीरला पोहोचलेलो आता, बघू शकता तुम्ही. हे बघा, इकडं या आहे मंदिरावर पोहोचलोय आम्ही. आता लाईनी लागणार आहोत. थोडी उटी उटी आरबीआर सगळ्या चालू आहे. सगळे आपले गँग पोहोचलेले आहे. असं पण गर्दी आहे जाम इथं. आता एक किस्सा आला की वेस्टर्न ड्रेस घालून आलं, तर ते व्हिडिओ टाकून देईल मी. आणि आता बघू शकता, समजलं पाहिजे की नंतर बोलतान की नजर वाईट आहे. आणि कुठं काय घालायचं ना ते समजलं पाहिजे. मंदिरात काय घालायचं असतं आणि तिकडं गोव्याला काय घालायचं असतं. तिकडे कुठला पण ड्रेस घालून याची मनाई आहे. इथं बॅनर पण लावले तरी इथं असं घालून येतात. म्हणजे बाहेरचं तर ठीक आहे, पण आता पुढच्या वेळी असं आलं तर पाहिजे. लेण्या बघू नाही काय बघू, चड्ड्या घालून याची काही जरूरत नाही. म्हणून पुढच्या वेळी येतील तर वेस्टर्न ड्रेस नाही घालायचा, आपला फुल घालायचं. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता दर्शन झालेलं आहे आमचं. हो, आता आता मंदिराच्या बाहेर आहो. इथं एक या झालं आहे की आतमध्ये घोषणाबाजी करून नाही देत. आणि आमच्या मित्राची बघा अशी पॅन्ट आहे का, फुल पॅन्ट आहे. फुल पॅन्ट इथं आहे ना, इथं फुल पॅन्ट आहे तरी त्याला बाहेर काढला. आता मुंबईवर एवढा लांबच्या लोक येतात, इथं चड्ड्या घालून इथं एक पोर आली, ती तिला नाही काय बोलली. इथं तर तिला तर या केला आम्ही, तर यांनी फक्त या घातले तरी त्याला म्हणजे बोलली. तर काय ही गोष्ट आहे? हा, यांना चांगले घोषणाबाजी करू शकतो इथं, तरी यावी या केले इथं मग आलं. म्हणून ही ब्लॉग पोचवा, व्हिडिओ पोचवा. मी व्हिडिओ टाकणार त्याची सिक्युरिटी गार्डची. आयला मुंबईवरून येतात आणि मुंबईचे लोक येतात इथे आईच्या दर्शनासाठी आणि असं करतात का ते? मला माहीत नाही की इथं छोटे कपडे घालून यायचं नाही, तर आताच या व्हिडिओ ब्लॉगमध्ये सांगता, नाही तर व्हिडिओमध्ये पण सांगणार आम्ही रील्समध्ये, तर ते पोचल व्हिडिओ सगळ्यांपर्यंत. तर नका घालू तुम्ही आता. आणि बघू शकता आता आम्ही बाहेर निघल्या. आपला आगरी भैया पण आहे आपल्याबरोबर. आगरी भैया आपला व्हिडिओ या आहे, शूटर आहे. बघ आता पाऊस बघा, झरणा बघा कसा आहे, खतरनाक ना. व्ह्यू आहे, व्ह्यू बघू शकता हो. आहे एकविरा माते की, आई माऊलीचा.
चला काय आता नाश्ता करायला बसल्या. किंवा मसाला डोसा. आमचा नाश्ता किती वाजता झाला? किती वाजता आता? 1 वाजता का? 1 वाजता नाश्ता आहे आमचा. जेव्हा टाइम 3 वाजता आहे. आता तो निघतच आहे जास्तीत जास्त. बघू शकता नाश्ता करायला बसला बरा. त्याच्यानंतर बघू आता जायचं आहे आम्हाला, फिरत आहे अजून. <laughs> फिरलं तोंड बघा झाला आगरी बायाचा. आगरी बायाला कामाला जायचंय, त्याला अटकून ठेवले आपण. हा.
त्याला कामातून काढलेलं आहे.
अरे 15,000 है एक दिन का काटा तो कितना? अरे तुला ते मैं बोलताय. मी नी आगरी भायाच्या मॅडमला फोन केलता पप्पा म्हणून, म्हणजे ना तर मी केलता फोन. ती बोलतो की ये ये ये. तिला बोललो नाही आणि आलं तर सोडून देईल बस. आता पुढच्या वेळी फोन आला तर गेम डायरेक्ट. चला आता बघू पुढं कुठे कुठे जाता. चला आगरी भया खाऊन झालेला आहे. आगरी भयाने दोन दोन तीन तीन. ए डोसा खाता क्या? डोसा खाएगा? नाश्ता कर रहे? खाना नहीं खाएगा? आता काय तुम्ही बघू शकता आपला आगरी भया म्हणजे उर्फ सूरज चव्हाण म्हणजे सूरज लंबू, तो आता हरवलेला आहे. I think तो इकडे आम्ही नाश्ता करायला बसलो, तो काय माहिती कुठे गेला. तो टेन्शन, त्याला जॉबचं टेन्शन होता बिचारा, काय डोंगरा बिंगरावरती जाऊन काही करू नये म्हणून आम्ही त्याला आता गवसाल झाल्या. बघू शकता तुम्ही, भेटला तर पाहिजेलच. तर बघतो तिकडे जाऊन, तो फोन पण उचलत नाही. काय गडबड वाटते मला. तो काय करेल बिरेल. तो काय बोलत होता इन्स्टिट्यूट इन्स्टिट्यूट मी मेलो भेटेल कोणाला दुसऱ्यांना. आता फोन पण उचलत नाही तो. बघू आता भेटल्यावर तुम्हाला दाखवतो.
A few years later.
चला काय तो बघा समोर दिसतो बघा, तो तो कसा भटका भटका येतो बघा. फोन लावतोय आम्हाला, मग मी उचलला नाही फोन. तो बघा आला बघा. आता मला समजत नाही ह्यो कुठं गेलता. ह्यो एकटाच बघा छत्री घेऊन येतो कसा स्पीड मध्ये. त्यांनी बघितलं का रे माहिती आहे.
लोकांनी मारलं त्याला.
बघू शकता काय आता. आता तू कुठे गेलता का माहित नाही, याला विचार आता. किधर गया था? कुठे गेलता तू?
तो चप्पल तुटला होता तिथं.
चप्पल सुटला होता?
हो.
कुठं?
कुठे तुटला होता?
ते मंदिरवर.
मंदिर.
हो हो, ऊपर गया था.
नहीं नहीं, नीचे था.
पायथ्याच्या इथं.
अरे तो बता के जाना.
बता के जाना.
अरे इतना टेंशन है तो माँ कसम मेरे रे इधर दुख रहा था, इधर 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 दुख रहा था, इधर इधर दुख रहा था. क्या कर रहे तू ऐसे जामत किधर? चल.
तो ये सूरज का फ्रेंड है कोई, तो चैट किया है, वाह बरोबर, पर हमारे सैनिक जान दे रहे हैं, तुम एक रिप्लाई नहीं दे सकती, देश द्रोही कहीं की.
<laughs> वाह खतरनाक.
वाह, बेकार है. इसका मुंह दिखा अभी, इसके ऊपर कुछ तो बोलेगा तू.
कुछ बोलेगा?
सैनिक
आगरी भैया काय बोलतील तुम्ही? और सूरज यादव.
सैनिक और रिप्लाई का क्या संबंध?
संबंध क्या था उसका वो बता. तो एनसीसी में था तब?
नहीं, वो कुछ नहीं रिप्लाई नहीं दे रही थी तो हम सब
गूगल से डापा क्या?
तो
तो मैं सोचा कुछ अलग से मैसेज करूँ तो रिप्लाई देने लगे.
साला चोमू.
चला, आता निघायला टाइम झाले आपला बंगल्यावरून. मी इंस्टाला माझी पोस्ट केले बघा रील्स बंगल्याची आतमधली पण, आतमधली नाही म्हणजे बाहेरची. जो हॉल आहे तो दाखवता. हॉल एवढा मोठा, बरीचशी आणि राहू शकता. हे बघा, ह्यो एक रूम आहे. किचन दाखवता. किचन, बाथरूम आहे. इकडे पण बाथरूम आहे, इकडे पण बाथरूम आहे, या रूममध्ये पण बाथरूम आहे. इकडे बघू शकता केवढा मोठा आहे. नंतर इथला व्ह्यू आहे. दोन मालाचा आहे. वरचा दाखवलेला तुम्हाला. इथं स्विमिंग पूल आहे, झोका इकडून. आता दाखवतो हे वरती, वरतीचं दाखवलं तुम्हाला मी बेडरूम. आणि तिकडं एक रूम आहे. इकडं गॅलरी आहेत दोन. बघू शकतो तुम्ही, जाम मोठा आहे. तरी बोलला ना, बरीचशी जण बसतील. आणि एंट्रन्समध्ये या, बघा कसं आहे दरवाजा. आता आम्ही निघणार आहोत. चला, आता भेटू गाडीमध्ये. चला, आता पॅकिंग झाली आहे सगळी आणि आता निघत आहे आम्ही. हे बघा, आगरी भाया चालते. इथं हार लावला गाडीला. खूप भारी वाटला बंगल्यावर, मस्त राहिलो. आणि आता चालले. आता कुठं जायचं बघा, पुढे दाखवता. हार लावला इथले. आता मी बसले पोरा. चला, आता पुढे भेटू. गाडी गाडी वाटा भेटू. चला आता गाईज, आम्ही निघलेलो आहो, बघू शकता. आणि आगरी भाया, काय बोलते तुम्ही? आता निघलोय आपण.
आता खूप मजा आली आता.
आता परत मजा करायची आहे.
आता परत मला मजा करायची आहे. परत नंतर आम्ही येतोय.
हा, आगरी भायाची तुम्ही चॅट बघितली असेल आता. खूप मस्त चॅटिंग करतो. आगरी भायाची किस्मत खूप चांगली आहे. किस्मत. आता मी आगरी भायासारखा बोलतोय. आणि आगरी दादू काय बोलणार?
आम्ही काहीच नाही बोलणार. भैया मादरचोद.
<laughs> तुम्ही ऐकू नका असे शब्द, कारण की हे बघा, तुमच्यापर्यंत व्हिडिओ गेली, जागेवर डिलीट मारा, बघू नका. ज्याला बघायचे असेल तर बघा. आगरी भाया, तुम्ही खूप चांगले पर्सन आहेत.
हो.
चालेल, आपण पुढे भेटू आता काय?
हो, पुढे भेटू आता.
यांना कुठून एवढा कॉन्फिडन्स येतो आम्हाला?
तुम्ही बघू शकता आता. आता इथं केवढा जाम पाऊस पडत आहे बघा. तुम्ही बघू शकता किती पाऊस पडतो बघा इथं. आणि आपला आगरी भैया हा बघा बसला इथं.
आता मी काय नाही बोलत आहे.
शांत आहे काय?
थोडा टेन्शन मध्ये आहे मी.
काय झालं टेन्शन साठी तुम्हाला सांगू शकता तुम्ही?
ते जॉबचा ते झालं, सुट्टी नाही मी भेटत होती.
त्या गोविंदानी त्याचा वडील बनून मदत केली आणि त्यांच्या मॅमला स्वीकारलं. त्यांची मॉम जास्ती बोलायला लागली, म्हणून मी काय बोललो तिला की जा नाही येणार अशी बोललो फक्त मी.
बाकी ती काढणार नाही, टेन्शन नाही. बघू शकता सूरज, तुम्ही काय बोलतील? मी असं बोललो तर
इथं खबर पहिलीच आली आहे सूरज.
आता बघतो आता ते ते मॅडम आता मी घेणार तरी तरी काय बोलतात ते.
अय सूरज चौहान. अय, ती मॅडम बोलले, सूरज चौहान तू कल से काम पे मत आओ.
उद्या फिक्स जॉब जाणार आहे, तर आपण बघूया उद्या मजा. उद्या परत सूरजला बोलाव.
जाणार नाही, गेलाय गेलाय गेला, आता आता बोललो ते.
असं नाही बोलायचं, नाही जाणार, नाही जाणार ना, नाही जाणार ना.
आता
बी पॉझिटिव्ह.
प्लस त्यांनी 10 दिवस काम केलं, त्याचा पैसा गेला आता.
असं हसायचं नसतं कोणच्यावर किंवा हसतोय का दिवस त्याच्यावर.
हे त्या कामच असे करतात, आम्ही काय बोलायचं? ते बोलतो की आम्ही मैतीला गेलो, आता त्यांची मैत चालू आहे.
हा हा हा. कॉपीराईट लागणार आहे मला वाटतं. हा, लागल वाटतं copyright. This is a place खतरनाक. याच्यासाठी येता, अजून कशासाठी नाही. इकडे बघ,
ए करण, फॉगला नीट चालवा, फॉग मध्ये रस्ता समजत नाही, फॉग मध्ये रस्ता नाही समजणार.
एक नंबर.
काय तालुका पाहिजे? चल, बरोबर आहे.
बघू आता गाईस, टायगर हिल आहे. घनश्यामचा पोरे आहे. हा फॉग बघू शकता. हे डिकी बोल का कानलो गाडी टायगर हिल मध्ये फॉग बघा कसं आले, खतरनाक. दोनच साईडला आहे ते पण.
ए बॅग पडेल.
या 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 बाया बाया, ए आगरी बाया.
माझा पण घे.
चला काय आता आपण जाऊ धबधबा चालले आता सध्या. बघा इथं डोंगरान धबधबा आहे. मग आता सामान आहे, तुम्हाला दाखवतो थांबा धबधबा. 5 मिनटं थांबा फक्त. आतमध्ये जायचं इथल्या. खोपोलीच्या इथं आहे हो धबधबा. कुठं आतमध्ये आहे कुठेतरी. चला बघू आता धबधबा आहे चालल्या. बघू आता काय, आता आपण आलोय धबधब्यावर. आयला हो बघू शकता. आणि दादू बघा कसा चमकतोय आता. भारी धबधबा आहे. छोटा धबधबा आहे, बघू इथं कसा आहे. आतमध्ये चालले आम्ही, रस्ता माहित नाही आम्हाला, तर भारी आहे. आम्ही पण पहिल्यांदा आले इथल्या धबधब्यावर, बघू शकता. इथं पहिल्यांदा आले आम्ही, तर भारी आहे धबधबा आहे पूर्ण. अजून आतमध्ये जाऊ. गाईस धबधबा पोचलो आम्ही, जंगलाच्या मधोमध्ये पूर्ण धबधबा. आता धबधबा बघू शकता तुम्ही, हे बघा, बघा बघू शकता तुम्ही धबधबा. तो धबधबा पोचले आम्ही. तो धबधबा आहे, वर लपलेत. चला आता थोडा शूट चालू आहे गाईज हिमेशचा. आणि ह्यो करण कोण आहे, करण कोण आहे बघूया आपण. करण दादू, करण, करण टी शर्ट घातले. सॉरी सॉरी, करण नाही, करण इकडे आहे. आणि यो
लेडीज.
<laughs> सूरज पांडे, आप काय बोलोगे? इथं आले आपण इथं तर काय बोलतील? आगरी आगरी भैया नावाने तुम्ही फेमस झाले, काय करतील?
आता आम्ही इथं आम्ही इथं आलेलो आहे
डॅमवर.
डॅमवर आलेलो आहे, इथं खूप मजा येते.
धबधबा आहे.
आणि आमचा तो भाऊ आहे, काय ते यमराज, यमराज भाऊ ते पोजिंग ते दाखवते.
तुमचा भाऊ पोजिंग.
तू नाही दाखवत, तू दाखवत एकदा, दाखव, तू दाखव, तुझा दाखव.
मी पण दाखवते बघ.
चल.
तर आता बघू शकता. चल कर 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 कर.
आता गाईज, आम्हाला वाघ दिसले तिथं. तिकडं तो वाघ येतोय बघा, वाघ येतोय. ए पला, ए पला, पला पला, वाघ आले. हे वाघ आले, पला पला. काही बघू शकता आमची परिस्थिती, परिस्थिती बिकट, तिथं गोविंदा प्रकट. कारण प्रॅक्टिस अजून उठली वाटतं, प्रॅक्टिस अजून उठली, प्रॅक्टिस जाईन तिथे. गाईस, आम्ही पळतोय, तुम्ही बघू शकता. गाईस, रिटर्न जातोय आम्ही, सूरज आणि मी. या या.
हा इंट्रोडक्शन बघा, आता बघा, आम्ही इथं फोटो शूट करतो आहे.
हा. यो काय करतो?
ये आपको हमें दिखा रहा था.
नहीं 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 मैम साहब, इन लोगों ने आपको नहीं देखा.
नहीं नहीं नहीं, देखा, पूरा देखा.
जान से मार दूंगा मैं.
चला गाईस, निघू आता.
आता जाम टाइम झालेला आहे.
माझी स्टोरीज फुल झालेली आहे पूर्ण, तर मला डिलीट करायला लागतं बार बार. थोडा ब्लॉग दाखवत नाही मी. बाकी रनिंग चालू आहे आमची आजची. चला आता.
नाही.
ये गो ये, ये गो ये, ये मैना पिंजरा बनाया सोने का, ये बनाया सोने का, ताला लगाया भैया का. ये भैया पिंजरा बनाया सोने का. आगरी भैया, ऑनली आगरी भैया, काहीतरी बोलतील तुम्ही. इथं पाणी बघा किती भरले आणि आम्ही इथं आले वॉटर फ्लो बदलापूरचा, बदलापूरचा वॉटर फ्लो बघू शकता.
आपण इथे आम्ही आलो आहे आता माथेरावरून. इथं बघू शकता तुम्ही, इकडं किती वॉटरफॉल जमलेला आहे.
अरे असे चला आता आपण जाऊया. हे बघा पाणी मिसतो आम्ही. चला आता जाऊ आपण.